नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्व प्रेक्षकांना आणि नागरिकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणचा बाजारपेठ सोन्याने व झेंडूने सजला. दसऱ्याला झेंडू महागला, पावसाने आवक घटली. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या दसऱ्याच्या मुहूर्ताच्या निमित्ताने बाजारात नागरिक गर्दी करत आहेत. पेणची बाजारपेठ फुलांनी व सोन्याने म्हणजेच आपट्याच्या हिरव्या पानांनी सजली आहे. मात्र काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे आवक कमी झाली असून फुलांच्या किमती वाढल्या आहेत. बाजारात पिवळा, भगवा, नामधारी, लाल या प्रकाराची झेंडूच्या फुलांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते. 100 ते 150 रुपये किलो भावाने नाशिक झेंडूच्या फुलांची विक्री होत आहे, तर कलकत्ता फुलांची विक्री 150 ते 180 रुपयांनी होत आहे. यासह अस्टर, मोगरा, जाई, जुई, चाफा, गुलछडी, गुलाब, सोनचाफा, जरभरा या फुलांचा बाजार सुरू आहे. यांच्यासह झेंडूच्या फुलांचा 1 मीटर हार 100 रुपये, तोरण 100 ते 150 रुपये, तर पूजेसाठी लागणारे बेलपान, तुळस 10 ते 20 रुपये जुडीप्रमाणे विकले जात आहेत. मार्केटमध्ये फुलांचे भाव: पिवळा झेंडू, भगवा झेंडू 100 रुपये, आपट्याची पाने 10 ते 20 रुपये, करडू फुले 10 ते 20 रुपये, आंब्याची पाने 20 ते 30 रुपये, भाताच्या लोंब्या 20 ते 30 रुपये, गुलाब 20 रुपये एक नग, कमळ 20 रुपये एक नग, पिवळा अष्टर, जांभळी अष्टर 150 ते 200 रुपये, गजरा 20 रुपये, एक वेणी 40 रुपये याप्रमाणे आहे. 20 ते 50 टक्क्यांनी फुलदरात वाढ. पावसामुळे फुलांचे नुकसान झाले असून बाजारात आवक घटली आहे, तर काही ठिकाणी माल खराब होत आहे. परिणामी फुलांच्या दरात 20 ते 50 टक्क्यांनी वाढ झाली असल्याचे फुलविक्रेत्यांनी सांगितले. एकूणच पूर्ण बाजारपेठ सोन्यांनी फुललेली व सजलेली दिसत होती. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.